तर आज आपल्याला आणखी दोन राजहंसचे अंडे भेटले. तर रामकृष्ण हरी मंडळी, ते झालं असं की मी शेळ्या सोडल्या आणि इकडे आलो होतो वावरात, कारण की आपल्या वावरात आले होते JCB आणि थोडे डंपर. आता ते कमून आलेत, काय आले तुम्हाला ते कळणच व्हिडिओमध्ये. आता ते आले तर आले, पण विषय आज झाला की आपली सगळी पाईपलाईनच फुटली. आता बाबा ती पाईपलाईनच नीट करीत होते, नेमकी गावालाच पाणी सोडलं होतं. म्हणलं जवळ बाबा ती पाईपलाईन करते तवर आपल्या शेळ्या सोडून घेऊ, म्हणजे आदोडून आले का टेन्शनच जाईन त्यांचं. तर शेळ्यांनी इतकं परेशान केलंय मला, इतकं पळू पळू घेतलंय, नेमकी आता खायला काय नाही बरं का, निस्त्या पळा त्यात बाबा. 2-3 तास मग सगळ्या आदोडून आणल्या घरी. तेवढ्यात माझं लक्ष आहे इकडे प्युअर गावरान कोंबडीचे आणि बदकाच्या पिल्लाकडे गेलं. यांचे लय हाल चाललेत बाबा इकडे. जेव्हापासून आपण कोंडलेत ना प्युअर गावरान कोंबडीचे अर्धे पिल्लं मिलेत. आता यांनाच मला इकडे आहे ना कोंडून घ्यायचे दुसऱ्या साईडला, त्यांना सगळं कोंडून घेतलं. आणि तेवढ्यात मला फोन आला की बाबा राजहंसनी ना आणखी एक अंडा दिला. आता हे राजहंस आहेत ना प्युअर व्हाईट नाही आहेत बरं काय, त्यात थोडे काळे पांढरे येते. आता ह्या राजहंसच्या अंड्यामधून जेव्हा पिल्लं निघते ना तुम्हाला कळवण्यात येईल, ज्याला लागत असले मला नक्की कमेंट करा, पण अंडे काय विकणार नाही आहेत आपण. आता तेवढ्यात आलो बाबा वावरात. आता तुम्हाला काय वाटतं आपल्या वावरात काय चालू असेल नेमकी, तुम्हाला जर अंदाज आला असेल तर मला नक्की कमेंटमध्ये सांगा.